मराठी माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मराठी माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे आदरणीय छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज या कार्यकर्ता मेळाव्यासाठी मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे राष्ट्रीय नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि ज्यांचं या जिल्ह्यावर आपल्या भागावर विशेष प्रेम आहे ते सन्माननीय अजितदादा पवार साहेब, ज्यांच्याकडे पाहिल्यानंतर एक शाश्वत विकासाचं विधायक काम दिसतं ते आदरणीय दिलीपराव वळसे पाटील साहेब, या विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील, शिरूरचे माजी आमदार अशोकदादा पवार, प्रदेशचे सुरेशजी घुले, हडपसर विधानसभा क्षेत्राचे चेतनजी तुपे, संजू शेठ काळे, माजी आमदार काकासाहेब पलांडे, माजी आमदार रामशेठ कांडगे, देवदत्तजी निकम, माजी आमदार पोपटरावजी गावडे, इतर सुजाताताई पवार आहेत, सगळी माझीच माणसं आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या निवडणूक प्रक्रियेमध्ये आपल्या वारकरी संप्रदायात असं म्हटलं जातं, ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस. त्याप्रमाणे या संपूर्ण निवडणूक यंत्रणेसाठी ज्यांनी पाया रचला आणि आता जे या संपूर्ण प्रक्रियेमध्ये माझे हात म्हणून सक्षमपणे माझ्या सोबत उभे राहण्यासाठी तयार झाले, ज्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला, ज्यांनी वडीलधारेपणा दाखवला आणि मला पाठीवर हात ठेवून मला लढ म्हणाले, ते भोसरीचे प्रथम आमदार विलास शेठ लांडे पाटील आणि पैलवान मंगलदासजी बांदल, व्यासपीठावरील इतर सर्व मान्यवर, सर्व तालुकाध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य, तालुका पंचायत सदस्य, सरपंच आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या 2019च्या निवडणुकीत परिवर्तन करण्यासाठी आणि महाराष्ट्रातून जास्तीत जास्त खासदार आदरणीय पवार साहेबांच्या बाजूने उभं राहण्यासाठी पाठवणारे तुम्ही सगळेजण. खरं तर अनेकांनी 2019ची ही लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले आणि यानंतर सर्वात आधी मी आदरणीय पवार साहेबांचे एका गोष्टीसाठी आभार मानेन की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी शिरूर लोकसभा मतदारसंघाची अधिकृत उमेदवारी ही त्यांनी माझ्यासारख्या एका सुशिक्षित शेतकरी कुटुंबातल्या तरुणाला दिली, त्याबद्दल आदरणीय पवार साहेबांचे मनपूर्वक आभार मानेन. यासाठी आभार मानेन की कैलासवासी भागोजी सबाजी कोल्हे या बैलगाडा मालकाच्या नातवाला तुम्ही उमेदवारी दिली, त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार मानेन. आणि जी तरुणाई आज जातीपातीच्या पलीकडे जाऊन छातीवर शिवराय आणि पाठीवर शंभूराजे कोरते आणि जीवाचं नाव भंडारा ठेवते, उधळला तरी येळकोट, नाही उधळला तरी येळकोट, त्या तरुणाईच्या प्रतिनिधीला आपण उमेदवारी दिलीत म्हणून आपले मनपूर्वक आभार मानेन. खरं तर ही 2019ची निवडणूक आल्यानंतर अनेकांचे अनेक प्रश्न सुरू झाले. परवा इंडियन एक्सप्रेसच्या एका वार्ताहरांनी मुलाखत घेताना मला विचारलं, doctor Saheb, exactly what difference do you sense between 2014 election and 2019 election? I said difference is very simple. त्यांनी विचारलं 2014 आणि 2019च्या निवडणुकीमध्ये नक्की काय फरक बघायला मिळतो? म्हटलं difference is very simple. 2014 election was fought in a manner of presidential democracy, which is not the case in India. 2014च्या निवडणुकीमध्ये तुमच्या सगळ्यांचा एक भ्रम करून देण्यात आला होता, आपल्या सगळ्यांचा एक समज करून देण्यात आला होता की अध्यक्षीय लोकशाहीनुसार ही निवडणूक होते की काय, संसदीय लोकशाहीनुसार ही निवडणूक नाही, असा एक भ्रम करून देण्यात आला होता. हेच त्यांना सांगितलं आणि now over a period of 5 years people have realized that our democracy is parliamentary democracy and not presidential democracy. ही गोष्ट लोकांना कळली. परवा याला गेलो होतो कारण मी 14 जानेवारीला पानिपतच्या युद्धाच्या वेळी जो आपला योद्धा समाज फार मोठ्या प्रमाणात पानिपतच्या बाजूला गेला, आज 8.5 लाख रोड मराठा या नावानं तो समाज तिथं आहे. आणि पानिपतच्या युद्धाच्या निमित्तानं 14 जानेवारीला राष्ट्रीय शौर्य दिवस ते साजरा करतात. त्या शौर्य दिवसाला गेल्यानंतर हे जे त्या पत्रकारांना उत्तर दिलं, त्या उत्तराचा उगम कुठून झाला ते सांगतो. एक सरदारजी रेल्वेच्या डब्यात बाजूला होते, त्या सरदारजी वैतागले होते. सरदारजी समोर वर्तमानपत्र आलं, पेपरमध्ये फोटो आला, जो फोटो आजकाल कायम रोज पेपरमध्ये असतो, तो फोटो आला. सरदारजींनी घाईघाईने पेपर फोल्ड केला, पेपर बाजूला ठेवून दिला आणि मी विचारलं, पाजी की होया, हुआ क्या, इतने गुस्सा क्यों होते हो? एक फोटो तो आई है अखबार में, वो अखबार की फोटो देखकर आप इतने गुस्सा क्यों हो गए?
सरदारजी वैतागले आणि सरदारजींनी सांगितलं, ओए यारा ये तो गलती कर दी, बड़ी गलती कर दी. 2014 में हमने सोचा था हम वोट कर रहे हैं, हम वोट कर रहे पीएम को, हम ये भूल गए कि हमें वोट करना था एमपी को. लोकांना हे विसरून गेले लोक की आपण पंतप्रधान निवडण्यासाठी निवडणूक करत नाही आहोत, आपण खासदार निवडण्यासाठी निवडणूक करत आहोत. त्या सरदारजीने मला सांगितलं, सरदारजी मला म्हणाले, होय यारा तब वोट दे दिया, बाद में 5 साल पछताते बेटा, कभी या वो महोदय कभी हमारी कॉन्स्टिट्यूएंसी में आए ही नहीं. त्यामुळे हे मतदान संसदीय लोकशाहीचं आहे. हे मतदान संसदीय लोकशाहीचं असताना इथला लोकप्रतिनिधी खासदार निवडून देण्याचा आहे. ही निवडणूक या गोष्टीची आहे. हे पुढच्या काळात विविध इलेक्ट्रॉनिक मीडियातून, सोशल मीडियातून, विशेषतः तुमच्या सगळ्यांच्या घरातल्या सुशिक्षित मतदारांपर्यंत, शहरी भागातल्या मतदारांपर्यंत जो एक प्रचार पोहोचवण्यात येणार आहे त्याच्यावरचं उत्तर लक्षात ठेवा. This election is for MP, not for PM. त्यामुळे ही निवडणूक माझ्या भागाचा खासदार निवडण्यासाठी आहे. थेट पंतप्रधान कोण होणार ते दिल्लीतले सगळे राष्ट्रीय नेते ठरवतील. त्यानंतर निवडणुकीची सुरुवात झाली. मध्ये मेळावे झाले, मेळावे झाले, जोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं उमेदवारी जाहीर केलीही नव्हती तोपर्यंत समोरच्यांना धडकी भरली. आणि मला वाटतं हे खूप मोठं श्रेय विलास शेठ लांडे पाटलांचं आहे, मंगलदास बांदलांचं आहे की 15 वर्षातला जो बडाघर पोकळ वासा होतला त्याचा फोलपणा तुम्ही दोघांनी ठामपणे दाखवून दिलात आणि त्यामुळे उमेदवारी जाहीर होण्याच्या आधीच धडकी भरली आणि सगळीकडे सगळ्या प्रकारानं वेगवेगळ्या बाबतीत वैयक्तिक टीका सुरू झाली. समोरून कोणी वैयक्तिक टीका करत असेल तर मी वैयक्तिक टीका करणार नाही, कारण ती माझी संस्कृती नाही, तो माझ्यावरचा संस्कार नाही. पण एक प्रश्न जरूर विचारायचा आहे, वैयक्तिक टीका हवी ती करा, हवी तशी करा, हवी तेवढी करा, छत्रपतींचा मावळा आहे, कुणाला भीत नाही, पण एका प्रश्नाचं उत्तर द्या. माझ्यावर वैयक्तिक टीका करून या भागातले 15 वर्ष प्रलंबित असणारे प्रश्न सुटणार आहेत का? माझ्यावर टीका करून या भागात 15 वर्ष जी फसवणूक झाली त्याचं उत्तर सर्वसामान्य मतदारांना मिळणार आहे का? त्यामुळे या निमित्तानं तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं एक गोष्ट ठामपणे सांगू इच्छितो.
मी स्वतःला उमेदवार घोषित झालो असलो तरी मी स्वतःला केवळ उमेदवार समजत नाही, मी स्वतःला समजतो तो तुमचा प्रतिनिधी, या जनतेचा प्रतिनिधी. ही जनता त्या जनतेचा प्रतिनिधी आहे जी जनता तासन तास इथं पुणे नाशिक हायवे असेल, तिकडे पुणे नगर हायवे असेल, या हायवेच्या वाहतूक कोंडीत खोळंबली आहे. मी त्या जनतेचा प्रतिनिधी आहे, त्या जनतेच्या घरातलं कोणीतरी, नात्यातलं कोणीतरी वेळेवर हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यासाठी अँब्युलन्समध्ये नातेवाईक धावा करत होते, देवाकडे जप करत होते, देवाकडे पेशंट लवकर हॉस्पिटलमध्ये पोहोचू दे, जीव वाचू दे, आणि वाहतुकीच्या कोंडीमध्ये अँब्युलन्स अडकून पडली आणि जी अँब्युलन्स हॉस्पिटलमध्ये जाणार होती ती अँब्युलन्स पुन्हा स्मशानभूमीकडे न्यायला लागली. त्या जनतेचा प्रतिनिधी म्हणून बोलतोय मी, त्या जनतेचा प्रतिनिधी म्हणून बोलतोय की जी जनता बैलगाडा शर्यत कधी सुरू होणार याची वाट बघत उभी होती, आश्वासनावर आश्वासनं दिली जात होती. बाळूशेठ टेमगिरे बसलेत का? आमच्या बाळू टेमगिरेंसारखा जो अनाउन्सिंगचा आवाज आहे तो ताटकळत बसला होता, कधीतरी आवाज यायचा बाकी होता, झाली भीर फळी फोड होणार. या सगळ्याचा अपेक्षा भंग ज्या जनतेचा झालाय त्या जनतेचा प्रतिनिधी म्हणून मी बोलतोय. ज्या माझ्या माता माऊल्यांना महागाईचे चटके बसलेत त्या माता माऊल्यांचा प्रतिनिधी म्हणून मी बोलतोय. परवा कोणीतरी म्हणालं, म्हणताना मला विचारलं गेलं की प्रश्न विचारण्याचा हे कोण, यांना काय प्रश्न विचारण्याचा अधिकार? जर अशी भाषा, अशी हवा लागली असेल तर प्रामाणिकपणे हात जोडून सांगतो, महोदय, ही लोकशाही आहे, इथं राजा जनता जनार्दन आहे, ही जनता निवडून देते आणि जनताच काय घ्यायचा तो निर्णय घेते. म्हणून या मतदारसंघात काम करताना अनेक प्रश्न समोर उभे राहतात. मी काय म्हणतो की शिरूर लोकसभा मतदारसंघ हा अत्यंत भाग्यवान मतदारसंघ आहे, कारण हिंदुस्थानच्या इतिहासातली सगळ्यात मोठी दोन प्रेरणास्थानं या मतदारसंघात येतात. एक शिवनेरीला छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आणि दुसरं वढू तुळापूरचं छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान स्थान. आणि मग एक शंभू भक्त म्हणून, शिवभक्त म्हणून मनात प्रश्न तयार होतो. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागणार आहेत. ज्यांनी 15 वर्ष या भागाचं प्रतिनिधित्व केलं त्या सगळ्यांना या प्रश्नाची, सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागणार आहेत. सुरुवात झाली आहे. मला वाटतं पैलवान परवा काहीतरी एक रॅली झाली शिवनेरी ते वढू. वढूच्या ग्रामस्थांनी मला फोन करून सांगितलं, अहो 15 वर्षात रुपयाचा विकास निधी आला नाही, पण दादा तुम्ही आवाज टाकलात आणि झोपी गेलेला जागा झाला.
त्यामुळे खरोखर प्रश्न पडतो, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान जुन्नरमध्ये आहे, शिवनेरी किल्ल्यावर आहे, त्या शिवनेरी किल्ल्यावर आबाल वृद्धांना जाता यावं, वृद्ध लोकांनाही जाता यावं, माझ्या माता माऊल्यांना जाता यावं, तसा रोपवे कधी होणार? या शिवनेरी किल्ल्यावर रोपवे का झाला नाही? या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी शिवसृष्टी का झाली नाही? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आसेतु हिमाचल प्रत्येक भारतीयाला प्रेरणा दिली, जगण्याचा मूलमंत्र दिला, त्यांच्या जीवनाचा पट उलगडून दाखवणारी आणि पुढच्या पिढ्यांना आदर्श दाखवणारी शिवसृष्टी का झाली नाही? तीच गोष्ट इथे वढू तुळापूरची. अनेक जण सांगतात, सांगताना कोणीतरी परवा म्हणालं सेलिब्रिटी आणि अभिनेता आणि हे आणि ते. वढू आणि तुळापूरला जाऊन विचारा की ही मालिका सुरू झाल्यानंतर तिथल्या पर्यटनामध्ये किती शेपटींनी वाढ झाली आणि किती लोक छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळावर डोकं टेकवण्यासाठी यायला लागले. मग का तिथं शंभू तीर्थ सुरू होऊ शकत नाही? बरं, या संपूर्ण शिरूर मतदारसंघाला पर्यटनाच्या दृष्टीनं भक्ती आणि शक्तीचा अपूर्व संगम आहे. यामध्ये अष्टविनायकामध्ये ओझर असेल, लेण्याद्री असेल, रांजणगाव असेल, अष्टविनायकातली स्थानं आहेत. ज्ञानोबा माऊलींचं आळंदीसारखी ज्ञानोबा माऊलींची संजीवन समाधी आहे. इथे 8 किल्ले आहेत. हे सगळं असताना पर्यटनाच्या दृष्टीनं का चालना मिळत नाही, हा मोठा प्रश्न आहे. यानंतर प्रत्येक वेळी सांगितलं जातं, जेव्हा विशेषतः जुन्नर आंबेगावच्या बाजूला GMRT मुळे इंडस्ट्री होणार नाही हे प्रत्येक वेळी सांगितलं जातं, तेव्हा त्याच भागामध्ये शेतीमालावर प्रक्रिया करणारे उद्योग का आले नाहीत, हा माझ्या तरुणाईचा, हा माझ्या शेतकऱ्याचा प्रश्न आहे. माझ्या तरुणाचा प्रश्न आहे. जुन्नर, आंबेगाव, खेड, चाकण या भागांमध्ये आत्ताच आपण एका शिवछत्रपती पुरस्कार मिळालेल्या माझ्या भगिनीचा गौरव केला. पण अनेक तरुण असे दिसतील, अनेक या शाळांमध्ये दिसतील, महाविद्यालयांमध्ये असतील, हे तरुण राज्य पातळीवर खेळाडू म्हणून नावाजतात, राष्ट्रीय पातळीवर एक खेळ खेळून येतात आणि नंतर आयुष्यभर फक्त एवढंच सांगतात, मी नॅशनल खेळून आलो. नॅशनल स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या माध्यमातून, साईच्या माध्यमातून या माझ्या तरुणांच्या क्रीडा गुणांना पैलू पाडणारी अत्याधुनिक क्रीडा प्रशिक्षण केंद्र ही राष्ट्रीय स्तरावरची या भागात का सुरू झाली नाहीत, हा माझ्या तरुणाचा प्रश्न आहे.
2004 साली सांगण्यात आलं होतं उद्योगपती, हे उद्योगपती असल्यानंतर या भागात मगाशी पैलवानांनी सांगितलं, आदरणीय पवार साहेबांच्या दूरदृष्टी आणि धोरणी नेतृत्वातून या भागात कशा पद्धतीनं MIDC सुरू झाल्या. MIDC सुरू झाल्यानंतर, उद्योग सुरू झाल्यानंतर हे उद्योगांमध्ये प्राधान्यानं स्थानिक तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे ही भूमिका मांडताना इथला लोकप्रतिनिधी दिसला नाही, हा फार महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे ज्या ज्ञानेश्वर माऊलींनी संपूर्ण विश्वाला पसायदानाचं अमृत दिलं त्या माऊलींची आळंदी आज पाण्या वाचून तहानलेली आहे. आणि प्रश्न पडतो की कुंभमेळ्यासाठी भले भले स्नान करण्यासाठी जातात, माझ्या माऊलींच्या पालखी सोहळ्याला टाळ मृदुंगाचा गजर धरण्यासाठी केंद्रातली माणसं कधी येणार, हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि मग प्रश्न पडतो, प्रत्येक वेळी सांगितलं जातं, मुद्दाम या वैयक्तिक सगळ्या बाबींवर बोलतोय, वैयक्तिक बाबींवर बोलतोय कारण समोरून वैयक्तिक आघात केले जातात, पण माझेच मित्र आहेत, परिचयाचे आहेत, त्यांना पूर्ण माहिती नाही म्हणून अख्खी माहिती सांगितली पाहिजे. फक्त सेलिब्रिटी आणि फक्त अभिनेता एवढ्या दोन शब्दांपेक्षा त्याच्या पलीकडे अनेक शब्द आहेत, तेवढी ओळख फक्त सांगितली पाहिजे. जन्म नारायणगावचा, शेतकरी कुटुंबातला, बैलगाडा मालकाच्या घरातला, हे सांगून झालं. त्यानंतर प्राथमिक शिष्यवृत्ती असते, माध्यमिक शिष्यवृत्ती असते, या दोन्हीमध्ये राज्य गुणवत्ता यादीत क्रमांकाला नॅशनल टॅलेंट सर्च स्कॉलरशिप या स्कॉलरशिपमध्ये त्या गुणवत्ता यादीत क्रमांकाला, 10वीच्या गुणवत्ता यादीत क्रमांकाला, 12वीच्या बोर्डात आलेलो आहे. महाराष्ट्रातलं सर्वोत्तम मेडिकल कॉलेज जे आहे त्या सेठ GS medical college आणि KM हॉस्पिटलमधून MBBS केलेलं आहे. तीनही वर्ष MBBS ला डिस्टिंक्शननी पास झालेलो आहे. आणि त्यानंतर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या फॅमिली हेल्थ इंटरनॅशनलच्या प्रोजेक्टमध्ये मेडिकल ऑफिसर म्हणून 3-3.5 वर्ष काम केलेलं आहे. या सुद्धा ओळखी असू द्यात म्हटले नाही, कारण झालंय कसं, 2004च्या वेळी पहिल्यांदा सांगण्यात आलं समोरच्या उमेदवाराला बोलता येत नाही. सांगितलं गेलं 2004ला, आठवतंय का? सांगितलं गेलं आपल्या माणसाला बोलता येत नाही असं सांगितलं गेलं. आता तुमच्या प्रत्येक शब्दाला 4 शब्द देणारा माणूस तुमच्या समोर उभा आहे.
दुसऱ्या वेळी सांगितलं गेलं, शिक्षणाचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. होऊ द्या आमने सामने ठेवा समोर सगळ्या डिग्र्या, सगळ्या डिग्र्या मी सुद्धा समोर ठेवतो. MBBS ची डिग्री घेऊन आलेला उच्च शिक्षित उमेदवार तुमच्या समोर उभा आहे. तिसऱ्या वेळी सांगण्यात आलं, अत्यंत प्रगतिशील शेतकरी असून, अत्यंत चांगलं काम केलेलं असूनही आमच्या निकम साहेबांविषयी प्रचार करण्यात आला, उमेदवार तोडीचा नाही. आता तिन्ही गोष्टी लक्षात ठेवा. पहिल्यांदा सांगितलं बोलता येत नाही, दुसऱ्यांदा सांगितलं शिक्षण नाही, तिसऱ्यांदा सांगितलं उमेदवार तोडीचा नाही. यामध्ये कुठेही अहंकार नाही, यामध्ये कुठेही गर्व नाही, पण तुमच्या समोर उभा आहे, फोटो हातात घेऊन जाण, कोणालाही विचारा उमेदवार तोडीचा आहे की नाही. आणि परवा एक विधान ऐकायला मिळालं, अत्यंत दुर्दैवी, अत्यंत दुर्दैवी असं विधान ऐकायला मिळालं. ते म्हणजे मंत्रिपदासाठी शिरूरचा माथा दिल्लीश्वराच्या पायावर ठेव. अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल्लीला डोळे रोखून दाखवलं होतं मराठी स्वाभिमान काय असतो. आमचा माथा तुम्ही पायावर ठेवायला निघालात. त्यामुळे तुमच्या साक्षीनं शपथ घेतो त्या शिवनेरीची, त्या वडू तुळापूरची, तुमच्या साक्षीनं शपथ घेतो इथल्या मातीची. जर तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं संधी मिळाली तर प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस, प्रत्येक मिनिट असा सत्कारणी लावेल की माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचा माथा अभिमानानं दिल्लीच्या समोर उभा राहील. आणि म्हणून महत्वाची गोष्ट तुम्हाला नमूद करावीशी वाटते. 2014ची निवडणूक आणि 2019ची निवडणूक यात जमीन आसमानाचं अंतर आहे. राष्ट्रीय प्रश्नांवर आपले सगळे मोठे नेते बोलणारच आहेत, पण देशातलं वातावरण फिरलंय. मला अनेक पत्रकार बांधवांचे प्रश्न येतात की नेमकं तुम्ही पक्षांतर करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात का आलात? अनेकांचा प्रश्न आहे, उत्तर दिलं पाहिजे. फार महत्वाचा आणि मोलाची गोष्ट होती की राष्ट्रीय राजकारण आज ज्या बाजूनं कूस बदलते. गेली 5 वर्ष राष्ट्रीय राजकारणामध्ये अनेक निर्णय असतील, त्या निर्णयांची जी झळ सर्वसामान्य माणसाला बसली आहे, त्यामध्ये नोटाबंदी असेल, त्यामध्ये GST असेल, त्यामध्ये वाढत जाणारी महागाई असेल, या अनेक गोष्टींची झळ आज सर्वसामान्य माणसाला बसली आहे.
माझ्या शेतकरी बांधवाचा कणा मोडला गेलेला आहे. शेतीला हमीभाव मिळत नाही. आयात निर्यातीचे जे निर्णय घेतले जातात ते जागतिक बाजारपेठेकडे नीट लक्ष ठेवून घेतले जात नाहीत. अनेकदा लोकप्रिय निर्णय घेतला जातो आणि त्या लोकप्रिय निर्णयाच्या मागे शेतकरी, सर्वसामान्य माणूस भरडला जातो. आणि हे असताना 2022 ते 2025च्या दरम्यान आपला देश हा सर्वात जास्त तरुणांची लोकसंख्या होणारा देश होणार आहे. आणि असं असताना देशाच्या राजकारणाला एका विधायक, पुढच्या 20-25 वर्षांचं विजन, पुढच्या 20-25 वर्षांचं धोरण ठरवणाऱ्या राजकारणाची गरज आहे. आणि ही कुवत, ही क्षमता, ही ताकद केवळ आणि केवळ आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांमध्ये. हा विश्वास या मातीतल्याच नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या मनात आहे. कारण आदरणीय पवार साहेबांनी बसलेल्या माणसाला उठतं केलं, उठलेल्या माणसाला चालतं केलं, चालतेल्या माणसाला धावतं केलं आणि धावणाऱ्या माणसाच्या खांद्यावर दिला तो फुले शाहू आंबेडकरांचा विचार आणि शाश्वत विधायक विकासाचा मंत्र. आणि म्हणून या नेतृत्वावर विश्वास ठेवून ही धुरा सांभाळण्यासाठी समोर येतोय. प्रामाणिकपणे सांगतो, मंचावर असलेल्या सगळ्या दिग्गजांचं मार्गदर्शन बोटाला धरून ही माणसं शिकवणार आहेत. लहान पोरग जेव्हा चालायला लागतं ना माझ्या भावांनो, तेव्हा लहान पोरग आधी चालत नाही, लेकराला आपण म्हणतो बोट धर, पावलं टाकायला शिकवतो. ती ही सगळी माझी वडीलधारी माणसं आहेत आणि त्यांनी माझं बोट धरण्यावर माझा सगळ्यांवर विश्वास आहे. आणि म्हणून सांगतो, ही निवडणूक, या लोकसभा मतदारसंघातली निवडणूक ही जनतेची निवडणूक आहे. 5 वर्ष तुमच्या झालेल्या अपेक्षा भंगाची निवडणूक आहे. 5 वर्ष तुम्हाला मिळालेल्या चटक्यांची निवडणूक आहे. आणि त्यामुळे फक्त शिरूरच नाही, जिथं कुठं पाहुणे मंडळी असतील, जिथे कुठं मित्रमंडळी असतील, त्या प्रत्येक ठिकाणी आजपासून काम करायला सुरुवात करा. त्या प्रत्येकाला सांगायला सुरुवात करा की भावांनो, आता